नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गुढीपाडव्याविशेष गोड काहीतरी बनवायचं म्हणून तुम्हाला पाकातल्या पुऱ्या मी बनवून दाखवणार आहे आज. तर आज मी मैदा आणि रव्याच्या पुऱ्या बनवून दाखवणार आहे. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर एक वाटी मैदा घेतला आहे. तर एक वाटी मी मैदा घेतलेला आणि त्याच्यामध्ये आपला बारीक रवा आहे ना, एकदम बारीक 0 नंबरचा, तो मी घेतला आहे. म्हणजे 2-3 चमचे आहे रवा, तो घेतला आहे. कारण त्याच्यामुळे आपली पुरी कशी खुसखुशीत होते आणि मऊ होत नाही, अशी टम्म फुगलेली राहते. आणि ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे जास्त नाही. हे बघा, आणि गरम करून तेल मी घालणार आहे. ते इकडं मी भांडं गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी हे पोह्याचे 2 चमचे कडकडीत तेल करून मोहन याच्यामध्ये घालणार आहे पिठामध्ये. ते हे रवा आणि हे मी तेल गरम होईस्तोपर्यंत मीठ वगैरे सगळं मिक्स करून घेते. आणि आता आपलं तेल तापलेलं आहे. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता हे तेल मी ते बघा आपलं तेल आता वाफ आलेले वरती, म्हणजे तापलंय चांगलं. तर मी आता गॅस बंद करते आणि हे तेल घालून घेते असं. तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, तर मी तेल वापरले. आणि हे आता हात आपला भाजेल म्हणून चमच्याने मी हलवून घेते, कारण गरम आहे म्हणून मिक्स करून घेते. आणि हे पीठ भिजवताना थोडं घट्ट भिजवायचं, ते असं मिक्स करून घ्यायचं. सगळीकडं असं व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं. तर आता मी हे बघा मिक्स झालेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून मी हा पीठ भिजवून घेणार आहे. एकदम पाणी नाही घालायचं, मग काय होईल, पीठ आपलं पातळ होईल. पुऱ्यांसाठी कधीही पीठ आहे ना घट्ट भिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या खुसखुशीत आणि व्यवस्थित अशा कडक व्यवस्थित राहतात.
हे थोडं थोडं पाणी घालून आता मी चांगलं मळून घेणार. जेवढं आपल्याला असं घट्ट मळून घेता येईल तेवढं पहिलं मळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, मी पीठ मळून घेतलेलं आहे घट्ट. आता तेलाचा हात लावून चांगलं व्यवस्थित मी ह्याला मळून, हे बघा इतपत घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे लाटताना आपल्याला पिठाची गरजही भासत नाही. आणि हे बघा, आता हे मी 15-20 मिनटं आता झाकून ठेवणार आहे असंच. तर आता आपलं पीठ मुरेस्तोपर्यंत चला आपण आता पाक बनवून घेऊ. ते मी आता इथं कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झालेली आहे. तर मी हे अर्धी वाटी पाणी घालते आणि एक वाटी साखर घालून घेते. आणि आता ही विरघळून चांगला पाक तयार करून घ्यायचा. पहिला मोठा गॅस ठेवायचा, म्हणजे आपण आपले आणि हलवत राहायचं, कारण साखर विरघळेल पटकन. तर आता मी गॅस मोठा केलेला आहे. तर मी हे आता एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. एवढं माप घ्यायचं आपण. आणि हे साखर आता हे बघा, गॅस मोठा केला तर पटकन विरघळली. आता ही पूर्ण विरघळू द्यायची आणि मग गॅसची फ्लेम बारीक करायची. गॅसची फ्लेम मी मोठी केलेली ना, हे बघा आता साखर आपली विरघळलेली आहे. तर आपण हे 2 मिनटं आहे ना असंच हलवत राहायचं, म्हणजे आपला पाक लवकर तयार होतो. हे बघा, आणि आपल्याला पाक एकदम घट्ट नाही करायचं, कडक एकदम नाही करायचं, जेणेकरून आपल्याला थोडंसं असं चिकटपणा वाटला पाहिजे. तर आता ही बघा उकळ आलेली आहे. आता हे 2 मिनटं हलवून घ्यायचं. मी गॅस मोठा ठेवला आहे. जास्त घट पाक केला की एकदमच घट्ट होऊन जातो थंड झाल्यावर. थोडंसं आपल्याला चिकट होईस तोपर्यंतच तेवढंच पाक करून घ्यायचं. तर असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे आपल्याला लगेच कळतं.
अजून झालेलं नाही आहे. आता मी गॅस बारीक केलेला आहे, कारण याच्यामध्ये मला आता वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर थोडीशी मी वेलची पावडर घालून घेते आणि थोडंसं मी कलर येण्यासाठी आहे ना फूड कलर घालते. तुमच्याकडं असलं तर तुम्ही घालू शकता, असं काही नाही आहे की घालायलाच पाहिजे असं. कलर छान दिसतो म्हणून मी थोडासा आहे घरात म्हणून घालून घेणार आहे. हे बघा, किंचित घालून घेतलं आहे मी, म्हणजे पुऱ्या आपल्या कलरच्या अजून मस्त दिसतील. तर आता पाक आपला होत आलेला आहे. हे बघा, चिकट झालेलं आहे. असं एक तार नाही करायची, असं चिकट लागला पाहिजे हाताला आपल्या, इथपर्यंतच हे करायचं. आणि आता गॅसची फ्लेम बंद करायचं. ते बघा, आपलं पीठ मस्त असं मऊसूत झालेलं आहे. 15-20 मिनटं मी ठेवलेलं भिजत, कारण आपला रवा कसा फुगून येतो ना, मग म्हणून 15-20 मिनटं ठेवायचं. तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता, 1 तास पण ठेवू शकता. ते आता मी छोटे छोटे पुऱ्या लाटून घेणार. ते बघा, असे मी छोटे छोटे पुऱ्या लाटणार आहे. तुम्ही एकदम एक मोठी चपाती लाटून ते पण वाटीने तसं पण करू शकता. जास्त पातळ नाही लाटायची. हे बघा, एवढी जाडसर ठेवायची अशी. तर आता मी अशा लाटून घेते छोटे छोटे, म्हणजे आपल्याला तळून एकदम पाकामध्ये घालता पण येतील. तुम्ही एक मोठी चपाती लाटून वाटीच्या आकाराने, वाटी किंवा एक झाकण डब्याचं वगैरे तसं पण तुम्ही करू शकता, जर असं नाही जमलं तर. ते बघा, मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेत, असे गोळे करूनच लाटून घेतले. ते बघा, असे जाडसर एक साईजच्या व्यवस्थित. तर आता इकडं आपलं तेल गरम झालेलं आहे. म्हणजे तेल गरम झालं की नाही हे बघा, म्हणजे असं आपण पीठ घालून घ्यायचं. म्हणजे आता तेल कडक झालेलं आहे आपलं आणि पाक गरमच आहे.
गरम पाकामध्येच घालून घ्यायचं. हे बघ, तर आता गॅसची फ्लेम मी मोठी करते. गॅस मोठाच ठेवायचा पुऱ्या तळताना. हे बघा, आपली टम्म पुरी फुगलेली आहे. गॅस बारीक ठेवला तर आपल्या पुऱ्या कशा वातूड होतात आणि तेल पण आतमध्ये शिरतं मग आणि तेलकट होतात जास्त. तर हे बघा, असं तेल गाळून घ्यायचं आणि गरम पाकामध्ये पुरी घालून ही तुमच्याकडे चिमटा असेल तर त्या चिमट्याने किंवा मग चमच्याने अशी घालून घ्यायची आणि लगेच काढून घ्यायची. असं गाळून घ्यायचं म्हणजे जास्त गोड गोड होणार नाही. ही लोखंडाची कढई आहे, लगेच तापते. थोडंसं मी गॅस बारीक केला, पण पुऱ्या घालताना तर गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे पटकन अशी चरकन फुगून येते वरती. तर तुम्ही असं पण करू शकता. हे बघा, अशी चांगली गाळून घ्यायची. आता हे वरची जी साखर आहे आपली पाकातली, ती थंड झाली की पुरीला व्यवस्थित लागून ती चांगली घट्ट सुकून येणार. त्याच्यामुळे खाताना आपल्याला गोड पुरी लागणार चांगली. ते बघा, आपल्या पाकातल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. किती मस्त सुंदर झालेल्या आहेत. हे बघा, टम्मर फुगलेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा पाडव्या दिवशी. कमेंट्समध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाडव्याचं उद्या आता पाडवा आहे, तर पाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.